राष्ट्रवादीकडून रायगड आणि शिरूरमध्ये उमेदवार घोषित करण्यात आलेले आहेत. तटकरे हे रायगडमधून लढणार आहेत तर आढळराव शिरूरमधून लढणार आहेत. राष्ट्रवादीकडून रायगड आणि शिरूरमध्ये उमेदवार जाहीर झालेले आहेत. तटकरे हे रायगडमधून लढणार आहेत तर आढळराव शिरूरमधून लढणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, राष्ट्रवादीकडून रायगड आणि शिरूरमध्ये उमेदवार जाहीर झालेले आहेत, अधिकची माहिती.
निश्चितच गेल्या काही दिवसापासून रायगड लोकसभा मतदारसंघ हा महायुतीमध्ये कोणत्या पक्षाला जाईल यासाठी चर्चा सुरू होती आणि अखेर त्या चर्चेला आज पूर्णविराम मिळाल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
कारण रायगड मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला दावा सांगितला होता आणि त्यानुसार आज जे आहेत ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रायगड लोकसभा मतदारसंघातून सुनील तटकरे हे महायुतीचे उमेदवार असतील या पद्धतीची घोषणा केली. मात्र ही घोषणा करत असताना आपण जर पाठीमागचा जर काही दिवस पाहिलं तर या मतदारसंघावर शिवसेनेकडूनही आणि भाजपकडूनही दावा केला जात होता आणि त्यामुळेच ही चर्चा सुरू होती की रायगड लोकसभा मतदारसंघ महायुतीत नेमका कुणाला जाईल. मात्र आज सुनील तटकरे यांची उमेदवारी जाहीर करून हा मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादीला गेला आहे आणि पुन्हा एकदा अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा सामना लोकसभेला पाहायला मिळेल.
जी
मात्र आता ही उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर एकीकडे भाजपचे धैर्यशील पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू होते, तर शिवसेनेकडून राजीव साबळे आणि विकास गोगावले हेही इच्छुक होते.
जी
आता ही जागा
जी जी अजेश, रायगडमधून आता राष्ट्रवादीकडून उमेदवार जाहीर झालेले आहे, मात्र त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून रायगडमधून आणि शिरूरमधून उमेदवार कोण आहेत?
निश्चितच रायगडच्या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काही दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी सभेमध्ये अनंत गीते यांची घोषणा केली होती.
जी
मात्र अधिकृत अद्यापही घोषणा त्या उमेदवाराची झाली नसली तरी रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, तर महायुतीकडील सुनील तटकरे हे उमेदवार असतील. गेल्या दोन निवडणुकीला म्हणजे 2014 आणि 2019 ला हे दोघंही एकामेकाच्या समोर होतं.
जी
मात्र आताची परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थिती, तेव्हा असणारे मित्रपक्ष आणि आता असणारे मित्रपक्ष हे मात्र समीकरण.
जी जी धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.